नागपंचमी स्पेशल आपल्याला उकड कानवले करंजी बनवायची आहे. मी एक वाटी ओलं खोबरं, एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी शिजवून घेतलेली होती. कढईमध्ये तूप आणि ओलं खोबरं टाकायचं. परतणं झाले की त्यामध्ये हरभऱ्याची डाळ शिजवलेली, एक वाटी गूळ त्यामध्ये टाकून 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचं. बरं, हे शिजणं झालं का नाही हे चेक करायचं. सगळं ते जे पाणी सुटलेलं असतं सगळं आठवल्याच्या नंतर आणि थंड करून मिक्सरमध्ये त्याची भरड काढून घ्यायची. जास्त बारीक करायचं नाही किंवा मोठंसुद्धा ठेवायचं नाही. हे जी छानसर अशी भरड काढून घेतली, एका प्लेटामध्ये काढून घेतलं आणि त्यामध्ये आपल्याला इलायची पावडर टाकायची आहे. मी आधीच इलायची पावडर करून ठेवलेली होती, त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला हे ताट साईडला ठेवायचं आहे. आणि मी गव्हाचं पीठ आधीच मळून घेतलेलं होतं, मऊ झालेलं होतं पीठ, मस्त मुरलेलं होतं. एकसारखे एक आकाराची गोळे करून घ्यायचे. आपले गोळेसुद्धा तयार झाले. पोळपाटावरती आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. जास्त जाड ठेवायची नाही किंवा पातळसुद्धा करायची नाही. मीडियम साईज म्हणजे आपली पुरी तयार करून जी घ्यायची, त्यामध्ये पुरण घालायचं आणि आपल्या कानवाला तयार झाला. कानवला तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा बनवू शकता आणि कानवलेला प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या नावाने सुद्धा ओळखलं जातं. कुठे कडबू म्हणतात, कुठे अडबू म्हणतात, करी कडबू म्हणतात आणि कुठं कोकणामध्ये तर पातोळ्यासुद्धा म्हणतात. बरं, आमच्याकडे लातूर साईडला कानवलेच म्हणतात, उकड कानवले म्हणतात आणि हे नागपंचमीलाच बनवले जातात आणि हे खूप पौष्टिक असतात आणि प्रत्येक घरोघरी बनवले जातात. गणपतीला मी पहिला मान देते, त्यामुळे मी मोदकसुद्धा बनवून घेतलेले होते. बरं, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कळवायला विसरू नका. आपले मोदकसुद्धा तयार झालेले आहे. गॅसवरती पातेलं, त्यामध्ये पाणी टाकून एक चाळणी ठेवून त्याला तेल लावून घ्यायचं आणि सगळे आपले कानवले त्यामध्ये ठेवून 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचं. बरं, मी दुसरेसुद्धा कानवले बनवले होते बरं का. मला ना मुरड घालता येत नव्हती, पण प्रयत्न म्हणतात ना, प्रयत्न केलं तर सगळे काही गोष्टी येतात आपल्याला. मी मुरड घालून कानवलेसुद्धा केले आणि दुसरी एक पद्धतीने सुद्धा बनवले. आपले कानवले शिजले का नाही हे वाफ आल्याच्या नंतरच कळतात. बघा, छान असे आपले कानवले तयार झालेले आहेत आणि उकडलेले आहेत. परत एकदा चाळणीला तेल लावून बाकी सगळे कानवले केलेले त्यामध्ये टाकायचे आणि उकडून घ्यायचे. बरं, आपले कानवले तयार झालेले मोदकसुद्धा सुंदर दिसत आहे. बरं, आपला कानवला खूप सुंदर झालेला आहे. कानवल्याची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कळवा.